श्री कैलास घाडगे पाटील.
महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपलं सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्कीची कामं खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यात जवळगा मेसाई या तुळजापूर तालुक्यातील गावात एका साऊथच्या पिक्चर स्टाईलनं तिथं 10-12 काळ्या गाड्यातून बाउन्सर आणले गेले आणि शेतकऱ्यावर दमदाटी केली गेली आणि अशा वेळेस पोलिसनं कुठलीही कारवाई केली गेली नाही. ह्या खाजगी कंपन्यांनी काही बाउन्सर नेमलेत, काही पोलिसांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी केली जाते, त्यांना त्यांची जमीन जबरदस्तीनं देण्यासाठी भाग पाडलं जातं. माझी एवढीच विनंती आहे, जर पोलीस म्हणत असतील की आमच्याकडे तक्रार आली नाही, बऱ्याच प्रकरणात पोलीस स्वतःहूनही कारवाई करतात. दादांना विनंती आहे की अशा प्रकरणात आपण गंभीर दखल घ्यावी आणि असे जे बाउन्सर असतील किंवा पोलीस अधिकारी जे शेतकऱ्यांना दमदाटी करतात, त्या कंपन्या दमदाटी करतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढीच विनंती आहे.